कदाचित शिर्डी किंवा शिर्डीच्या 5-10 किलोमीटरच्या परिसरामध्ये आम्हाला ते सापडली, आम्ही तिथंच कार्यक्रम घेऊ. तर आज फक्त शिर्डी हे निश्चित आहे, म्हणजे शिर्डी विधानसभेत होणार, पण पहिली नोंदणी ही स्वयंसेवकांची केली जाणार. ज्या ज्या लोकांना 18 ते 35 वयोगटातले जे युवक आहेत, ज्यांना स्वयंसेवक म्हणून याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांची आपण नोंदणी पहिली सुरू करणार आहोत. शिर्डीमध्ये जर एखादी जमीन सापडली जिथं काळी माती नाही आहे आणि जिथं कमीत कमी 10 लाख लोक बसू शकतील, अशा प्रकारची जागा जर शिर्डीमध्ये सापडली तर शिर्डीमध्ये होईल, अन्यथा
शिर्डी येथे येत्या 12 ते 16 ऑक्टोबर 2025 दरम्यान भव्य शिवपुराण कथा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या भव्य दिव्य अशा आध्यात्मिक कार्यक्रमात मार्गदर्शन स्वतः परमपूज्य प्रदीपजी मिश्रा महाराज करणार असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलंय. शिवकथा महोत्सवाची संपूर्ण आयोजनाची जबाबदारी विखे पाटील कुटुंब घेणार असून या कार्यक्रमामागे एक हृदयस्पर्शी प्रेरणा आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून शिर्डी व अहिल्यानगर परिसरातील माता भगिनींनी सातत्यानं विनंती केली होती की शिवकथेसारखा आध्यात्मिक सोहळा आपल्या भूमीत व्हावा. या भक्तिभावाला प्रतिसाद देत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पुढाकार घेतला आहे. या कार्यक्रमाला 10 लाखपेक्षा जास्त भाविक उपस्थित राहणार आहेत. या भव्य महोत्सवासाठी सर्वांच्याच योगदानाची गरज असून स्वयंसेवक देखील मोठ्या प्रमाणात लागणार आहेत. शिर्डी मतदारसंघातील 18 ते 35 वयोगटातील युवकांनी, महिला भगिनींनी स्वयंसेवक नोंदणी लवकरच सुरू होणार असून आपली नोंदणी करावी व सर्वांनी या पावन महोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे.
आपल्या शिर्डी मतदारसंघाच्या माता भगिनींची अनेक महिन्यांपासून मला मागणी होती. अनेक कार्यक्रमांमध्ये आमच्या माता भगिनी हळदी कुंकाच्या कार्यक्रमात विशेषतः सगळ्यांनी मागणी केली होती की परमपूज्य मिश्रा महाराजांचं शिवपुराण व्हावं. अहिल्यानगर हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एकदाही ही कथा झालेली नाही. अनेक वेळेस आपण महाराजांची वेळ मागण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या व्यस्तता पाहून कधी वेळ मिळाला नाही. वैजापूरला जो कार्यक्रम झाला त्याची तारीख त्यांनी 2 वर्षापूर्वी दिलेली होती, पण बाबांची कृपा होती, त्यांचा संपर्क झाला. मी त्यांच्याकडं मध्य प्रदेशमध्ये त्यांच्या घरीच जाऊन त्यांची भेट घेतली आणि 12 ते 16 ऑक्टोबर अशा या 5 दिवसाची कथा निश्चित झालेली आहे. आपण आता सध्या शिर्डी म्हणूनच वेळ घेतलेली आहे, पण मी महाराजांना कल्पना दिली आहे की जिथं काळी माती असेल तिथं आम्हाला तो कार्यक्रम घेता येणार नाही, आम्हाला मुरमट जमीनच शोधावं लागेल. ते कदाचित शिर्डी किंवा शिर्डीच्या 5-10 किलोमीटरच्या परिसरामध्ये आम्हाला ते सापडली, आम्ही तिथंच कार्यक्रम घेऊ. तर आज फक्त शिर्डी हे निश्चित आहे, म्हणजे शिर्डी विधानसभेत होणार, पण शिर्डीमध्ये जर एखादी जमीन सापडली जिथं काळी माती नाही आहे आणि जिथं कमीत कमी 10 लाख लोक बसू शकतील, अशा प्रकारची जागा जर शिर्डीमध्ये सापडली तर शिर्डीमध्ये होईल, अन्यथा ग्रामीण भागामध्ये जिथं मुरमट जमीन आहे, उदाहरणार्थ काकडी विमानतळाचा पर्याय आहे, शिर्डी MIDC आता रस्ता डेव्हलप झाला आहे तिथं एक पर्याय आहे, जिथं आस्तगाव माथ्यावर जिथं अनेक धार्मिक कार्यक्रम, इज्तेमाही झाला होता, अनेक मोठे मोठे धार्मिक कार्यक्रम वेगळ्या वेगळ्या धर्मसमुदायाचे झाले, प्रचंड मोठी जागा आहे. तर अशा काही जागा निश्चित करून, हा फक्त शिर्डीपुरतं मर्यादित विषय नाही आहे, दक्षिण आणि उत्तर असं संपूर्ण अहिल्यानगरचे सर्व भाविक येतील आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्याला मोठं काम पुढच्या 2 महिन्यामध्ये करायचं आहे. अजून आम्ही मीटिंग याची सुरुवात करणार आहोत. पहिली नोंदणी ही स्वयंसेवकांची केली जाणार. ज्या ज्या लोकांना 18 ते 35 वयोगटातले जे युवक आहेत, ज्यांना स्वयंसेवक म्हणून याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांची आपण नोंदणी पहिली सुरू करणार आहोत. मग तो गल्लीत असू, वॉर्डात असू, कुठल्याही पक्षाचा असू, कुठल्याही धर्माचा असू, त्याच्या काही बंधनं नाही. त्यांनी सहभाग नोंदवावा आणि त्याच्या माध्यमातून आपल्या परिसरातल्या आलेल्या प्रत्येक माता भगिनीला पुढं बसायला जागा मिळेल या दृष्टिकोनातून एक वेगळं अभूतपूर्व नियोजन आम्ही करू. आमच्या परिवाराला ही संधी महाराजांनी दिली, हे भाग्य आमचं आहे की एक कथेचं नियोजन आम्हाला मिळालं. अनेक लोक प्रयत्न करून देखील त्यांना हे यश मिळत नाही, पण आमच्या माता भगिनींची इच्छा पूर्ण होईल आणि महादेवाच्या मनात जे असेल सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतील ही एक भावना आहे. आणि दिवाळीच्या कालावधीमध्ये मिळाल्यानंतर सगळ्याच आमच्या माता भगिनी दिवाळीसाठी घरी आलेल्या असतात, मुली ज्या गेलेल्या असतात ते घरी आलेल्या असतात. एक अभूतपूर्व कार्यक्रम भूत भविष्य असा केला जाईल आणि यामध्ये सगळे लोकांना विश्वासात घेऊन आपण पुढे जाणार आहोत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.